गाववाले इथं बसलेले आहेत. ही बघा, पप्प्या काकाची गाडी आणलेली आहे फलून. बबला काकाचा दरवाजा टुकून. नमस्कार मित्रांनो, मी Paras Patil, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. तर आता वाजलेत रात्रीचे 11:45. आज आहे होळी. तर 12 वाजता होळी पेटवतात, म्हणजे तिथे आमचे सगळे गावातले असतात. आता माझ्यासोबत आहेत वेदांत पाटील आणि वेदांत बैकर. आता आम्ही चाललो होळीजवळ. तर होळीचा आमचा भाट आहे, तिथे आम्ही असं जातो चालत चालत. थोडंसंच लांब आहे, जास्त काय लांब नाही. ते गाववाले इथं बसलेले आहेत. हे सर्व काकी. हा संचित खूप आतरंग आहे आमच्या गावातला, रोज धावतच असतो गावात. हे आमचे बाबा. बाबा, काय बोलाल होली या सणाबद्दल आपण?
होळी आमची परंपराची हे आहे. होळी आमची आमच्या गावकीची होळी, ग्रामस्थ केतकी ग्रामस्थांची ही होळी आहे, ठीक आहे.
हा.
हां, आम्ही सगळं गावकरी आणि महिला सगळं जमता येते आणि नाच फेऱ्या येते होतं. आता थोड्या वेळाने नाच फेरे होतील ते ह्याला बायका फेऱ्या मारते, 5 फेऱ्या मारतात, ऐकलं काय? आणि मग होळी पेटवली जाते. तिचा टायमिंग असतो 11:45चा असतो, ऐकलं काय?
हा.
आता 12-15 मिनिटांनी होळी लागेल.
हो काय? तर पाहत आहोत आपण आता बाबांसोबत थोडं होली या सणाबद्दल बोललेलो आहोत.
हां
तर आता गावातले आपण सर्व पब्लिक बघूया. हे बघा, आलेले आहेत सर्व गाववाले होली या सणाचा आनंद लुटायला.
हां हां हां.
तर आता होळी जवळ आलो आपण, पाहिलेले आहे आमच्या गावातली पब्लिक. व आता मुंबईवरनं पण काही आले आहेत गावाला होळीचा आनंद लुटायला, होली या सणाचा सुट्टी काढून. तर बाबा, काय बोलतोस तू, होलीची सुट्टी काढून आलास होलीला?
होळी सुट्टी लय कष्ट करायला लागले. बॉस माझा ती देत नव्हता, तरी त्याला शिव्या घालून आलोय मी कसा तरी.
5000 जर याच्या बॉसनी व्हिडिओ पाठवले तर तुला नक्कीच गावावरनं काढेल, कारण तू बॉसला शिवी घातलेली आहेस. हे बघा,
त्याला आम्ही कसे येतो आमच्या गावाला आम्हाला माहिती खास होलीसाठी,
होलीचा आनंद हा गावातच असतो भावा, तुला नाही समजणार.
कारण हे गावात असे या झाले असतात.
हे बघा.
ए भाई, कशाला तोडतोय, कशाला तोडतोय?
भाई छपरी युट्यूबर आहे भाई, छपरी युट्यूबर आहे.
हा छपरी युट्यूबर.
येते येते येते.
येतोय.
हे बघा, आता काहीच वेळात आपण होलीला पेटवणार आहोत. त्यापूर्वी थोडी फेऱ्या मारतात होली भोवती, काही घोषणा पण देतात. हे बघा, घोषणा एकदा द्या जरा.
Okay okay sir, okay sir,
एक घोषणा द्या, एक घोषणा द्या,
bye coming soon.
घोषणा द्या एक. चला तर मित्रांनो, काही अपशब्द पण वापरले आहेत, ते थोडे इग्नोर करा. आहेत सचिन काका यांनी होली पेटवलेली आहे. सचिन काका जरा इकडे बघ. ओके, बघत आहोत होलीला पेटा. आणि आता काही वेळात घोषणा पण देतील. हे बघा सगळे बच्चा हे गावाचे अध्यक्ष आणि उपसरपंच आहेत पंचायत पेडांब्याचे.
नारळ टाकले.
तर मित्रांनो, आता वाजले रात्रीचे 2. होली पेटून झालेली आहे व आता आम्ही चाललोय सर्व शिमगा करायला. म्हणजे शिमगाच म्हणजे थोडी चोरी करतो, पण कोणाला काही काय. तर निघालो आहे शिमगा करायला. सगळी फलटण फुल प्लॅनिंग के साथ जा रहे हैं पब्लिक. फुल प्लॅनिंग केलेले आहे. हे बघा सर्व आता चोरी केलेले आहे शूज. हा बबला काकाचं घर आहे. बबला काका झोपलेला आहे. मामूचा घर आहे म्हणजे अनिल काका, त्यांच्या घराची खुर्ची चोरत आहोत. खाट उचलत आहे ते बघा. शिमगा पूर्ण व्लॉग पहा, खूप मजा येईल या व्लॉगमध्ये. हे बघा खुर्ची, खुर्ची घेऊन जा घरापासून. बाबूदादा मांडवकरचा गाडीचा टायर चोरत आहे. टायर उडवलेला आहे. चालू आहे.
घराचं स्विच बंद करून पळाले आहेत. बघा, बाईची खुर्ची आणली आहे. रुनेश पाटील. ए काकी आहेत, काकी आहेत. पल पल, बबला काकाचा दरवाजा ठोकून पळाले. हे बघा, पाहू शकले, बघा सगळी पळाले आहेत. ही बघा, पप्प्या काकाची गाडी आणलेली आहे फलून शिमगा. आता ही गाडी कोणाच्या तरी दुसऱ्यांच्या घरी जाऊन लावतील सगळे. केतकीकर शिमगा करताना फुल धमाल. ही बघा, ही शंकर काकांची ऑटो. ही हा त्यांचा इकडे घर आहे. त्यांच्या घरापासून आता भरपूर दूर नेऊन ठेवणार होतो आम्ही शिमगा. हे बघा, हे बघा, हे सगळे कांड शिमगाला होतात. उद्या सकाळी त्यांचं शोधून शोधून दम निघणार आहे. ऑटो बिना बिना चालू करता ऑटो. हा बघा, हे बघा, हे बघा, ऑटो आणत आहे ते. शिमगा गेलाय. शंकर काकांची ऑटो आता कुठल्या तरी दुसऱ्या ठिकाणी जाऊन ठेवणार आहेत. ही बघा, लाईट पण गेलेली आहे आता.
पुढं पुढं पुढं.
गाड वेंच. जवळ जवळ आम्ही 500 मीटर दूर आणलेली आहे रिक्षा. हे हा बघा, हा स्कूटी घेऊन आलेला आहे. कोणाची तरी स्कूटी चोरी करून आणलेली आहे यांनी.
अरे ब्रेक मार. हे आमचे भावी सरपंच.
बघा अजित काकाची गाडी उचलून नेतात. शिमगा कीर्तिकर त्यांचा स्वतःचा पुतण्या सुद्धा आहे इथे चोरी करायला.
हे उचला उचला आता या दोघाही वरती आता.
ही बघा या टेम्पोत टाकत आहेत या गाडीला. त्यांच्या घरापासून भरपूर दूर आणले आहे गाडीला आणि एका टेम्पोत टाकलेले आहे. उद्या सकाळ सकाळ पहिले त्यांना गाडीचं टेन्शन येईल शोधताना. दत्त्याला, आमच्या गावातला दत्त्या, त्याचा स्वतःचा पुतण्या सुद्धा होता आमच्यासोबत गाडी चोरायला. उद्या जर दत्त्याने माझा व्लॉग बघितला 100% याला पहिला धुवल. हे बघा दुकानात, याच्या दुकानात ना कायला चोरून आणलेला आहे पिसलेला.
मंगाला त्याचा कॅमेरा बंद झालाय.
बघा याचे कपडे चोरले. शिमगा उघडा चाललाय बाई, कालता बाई याला बोलतात आमच्या गावात, फेमस आहे आमच्या सगळे. याचे कपडे चोरले, शिमगाच केलाय.
चड्डीत हात घालून फिरतो.
हे बघा जयेश बेकर यांची गाडी चोरली आहे. जयेश दाचे फादर,
दगडा मारली तुम्ही त्याच्या. दगडा मारली.
जयेश दाचे फादर आलेले आहेत.
जयेशचा बाप आहे तो.
हे बघा त्याची गाडी चोरून ते वाटतं उठलेले आहेत. हे बघा गावाच्या एंट्रन्स वर काय केलेलं आहे. गावाच्या एंट्रन्स वर सगळ्यांनी कपाट आणलेलं आहे कोणत्या तरी चोरून, तो इथे लावलेला आहे. कोणाला रे, कोणाला? जयचा हा बघा पलते बघा कसा.
याचा सनीचा पालना काढून आणलेला आहे. राजची सायकल चोरलेली आहे. राजची सायकल चोरून आणलेली आहे. हे गावाचे अध्यक्ष हे आदित्य पाटील आणि पंचायत पेढांबेचे उपसरपंच पक्के.
गावाची आई सोबत आहेत. गावाचे अध्यक्ष तर गावाची आई सोबत आहेत.
हे काय आहेत, काय जरा एकदा सांगा.
गावाचे अध्यक्ष आता गावाचे.
हे बघा, हे मध्ये वेदांत पाटील. शिमगा काय शिमगा, फुल एन्जॉय.
त्याला पण नाही भांडताय, तो पण कसा यॉर्कर मारतोय खाली.
उपसरपंचाची गाडी टाकली आहे तल्यात. हे आमचे उपसरपंच.
आमचे दाराशी हाय शिमगा. ज्यांनी सुचवलेली आयडिया त्यांचीच गेलेली आहे.
MH 06 BX 9559 9559.
95 यांची स्वतःचीच गाडी.
आदित्य पाटील, उपसरपंच.
ही 100% खाली उतरताना लय वेळा आपटवली असेल ही. तुटलाही नाही काय.
सो गायज, आता जवळजवळ 2 तास झाले आहेत, आम्ही शिमगा करत होतो. शिमगा करून झालेला आहे. तर या व्हिडिओला तुम्हाला खूप मजा आली असेल बघायला. लाईक करा, शेअर करा व भरपूर प्रेम करा या व्लॉगला आपले. व अशाच काही व्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
हात लावले पहिले रे भोसले, तो कोण आला ना गाडी मागायला की तिकडून जायला झाट हात लावून दिलं नाही.